जया एकादशी अर्थात माघी यात्रेनिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी चार लाखाहून अधिक भाविक पंढरी नगरीत दाखल झाले असून आज मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी मंदिर समितीच्या वतीने Vitthal Rukmini मातेची महापूजा करण्यात आली. मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांच्या हस्ते पहाटेची नित्यपूजा संपन्न झाली. माघीवारी निमित्ताने भाविकांनी गेल्या दोन दिवसांपासून पंढरपुरात मोठी गर्दी केली असून आज सकाळपासून ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथे नामदेव पायरीचे सुमारे लाखो भाविकांनी दर्शन घेतले असून विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी भाविकांची रांग सकाळी गोपाळपूर रोडवरील पत्राशेडपर्यंत गेली होती. दर्शन रांगेतील भाविकांसाठी पाणी, चहा, नाश्ता आदी सुविधा करण्यात आल्या आहेत. याशिवाय यंदा प्रथमच मंदिर समितीने दर्शन रांगेतील भाविकांना मोफत भोजनाची व्यवस्था केली होती. त्यांच्या सुरक्षेसाठी पंढरपूर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. सर्वांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी व्ही I P दर्शन आणि ऑनलाईन दर्शन व्यवस्था बंद ठेवण्यात आली होती. एकूणच आज संपूर्ण पंढरी हरिनामाच्या जयघोषाने दुमदुमून गेलेली आढळून आली.